नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, प्रकरण चौथं त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा या प्रकरणामधील सराव संच चार दशांश चिन्ह एक मधले पहिले चार गणित आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचे आहेत बेटा. त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय आणि मध्यगा म्हणजे काय यावर आधारित एक व्हिडिओ तयार करून तुम्हाला मी पाठवलेला आहे. तर शिरोलंब कशाला म्हणतात आणि मध्यगा कशाला म्हणतात हा पूर्ण भाग मी त्या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यावर आधारितच आपले हे चार प्रश्न आपल्या या ठिकाणी सोडवायचे आहेत बेटा. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा आणि चौथा. पहिला प्रश्न इथं ऑब्जेक्टिव्ह सांगितलेला आहे, त्रिकोण एल एम एन मध्ये डॅश डॅश हा शिरोलंब आहे व डॅश डॅश ही मध्यगा एवढंच लिहायचं आहे आणि बाकी या ठिकाणी काही त्रिकोण काढायचे आहेत. आहे शिरोलंब कशाला म्हणतात बेटा? त्रिकोणाच्या एखाद्या बाजूवरून बाजूच्या समोरील शिरोबिंदूतून बाजूच्या समोरील शिरोबिंदूतून या बाजूवर काढलेल्या लंब रेषाखंडाला काय म्हणायचं? शिरोलंब म्हणतात. शिरो आणि लंब, समोरच्या शिरोबिंदूवरून काढलेला लंब रेषाखंड म्हणजेच नव्वद अंश माप होत या ठिकाणी, म्हणजे त्याला लंब म्हणतात. मग अशा प्रकारचा लंब रेषाखंड कशाने दाखवला जातो? इथं बघा नव्वद अंश या ठिकाणी कोन दाखवलेला आहे, म्हणजेच एल एक्स हा काय आहे? रेख एल एक्स हा शिरोलंब आहे आणि डॅश डॅश ही मध्यगा आहे. मध्यगा कशाला म्हणतात बेटा? एखाद्या बाजूची बाजूचा मध्यबिंदू, आता एम एन या बाजूचा मध्यबिंदू व समोरचा शिरोबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला म्हणायचं मध्यगा. म्हणजेच याचं अंतर काय असते? एम वाय चा एम वाय आणि वाय एन हे कसं असते? समान अंतर असते या मध्यगेच्या ठिकाणी, या ठिकाणी वाय बिंदूवर. परंतु शिरोलंब हा शिरोलंबामध्ये अंतराचा काही संबंध नसते. कुठे त्रिकोणावर, त्रिकोणाच्या अंतर्भागात येते शिरोलंब, तर कधी आपला शिरोलंब त्रिकोणाच्या बाह्य भागात सुद्धा येऊ शकतो. म्हणजेच शिरोलंब म्हणजे नव्वद अंशाचा या ठिकाणी शिरोलंब ज्या ठिकाणी मिळतो पुढच्या पुढच्या रेषाखंडाला, त्या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन होत असतो. म्हणजेच या एल एक्स या ठिकाणी या एम एन या त्रिकोणाच्या बाजूवर आलेला आहे हा शिरोलंब, या ठिकाणी इथं नव्वद अंशाचा कोन झालेला आहे बेटा. म्हणजेच त्रिकोण एल एम एन मध्ये रेख एल एक्स हा काय आहे? शिरोलंब आहे. रेख एल एक्स हा शिरोलंब आहे व रेख एल वाय व रेख एल वाय ही काय आहे? रेख एल वाय ही मध्यगा आहे बेटा. रिकाम्या जागेत योग्य रेषाखंडांची नावे लिहा. रेषाखंडांची आपण नावं लिहून टाकली. झाला प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, त्रिकोण पी क्यू आर एक लघुकोन त्रिकोण काढा व त्याचे तीनही शिरोलंब काढा, संपात बिंदूला ओ नाव द्या. एक लघुकोन त्रिकोण काढा म्हणून सांगितलेलं आहे आपल्याला. एक लघुकोन त्रिकोण काढा बेटा या ठिकाणी. लघुकोन त्रिकोण म्हणजे या त्रिकोणाचे तीनही कोन कसे असतात? नव्वद अंशापेक्षा लहान असतात तिन्ही कोनांची माप. अशा कोनाला लघुकोन त्रिकोण म्हणतात.
मग हा आपण या ठिकाणी लघुकोन त्रिकोण काढलेला आहे, त्याचे तीनही शिरोलंब काढा. आता शिरोलंब म्हणजे आता या बाजूचा समोरचा शिरोबिंदू कोणता बेटा? आता याला नाव देऊयात आपण पी क्यू आर, हे नाव देऊयात पी क्यू आर. आता या बाजूच्या समोरचा शिरोबिंदू कोणता? शिरोबिंदू पी आहे. मग शिरोबिंदू पी या ठिकाणी नव्वद अंशाचं माप घ्यायचं. नव्वद अंशाचं माप शिरोबिंदू पी वर कुठं होईल, कोणत्या ठिकाणी होईल बघा बरं बेटा. हे बघा, या ठिकाणावरून या बिंदूवरून नव्वद अंशाचं माप होईल या शिरोबिंदू पी चं. मग याला जोडून घ्यायचं आणि याला नाव द्यायचं यस. याचं माप झालं नव्वद अंश. हे दाखवण्यासाठी इथं आडवी आणि उभी रेष मारली, याचा अर्थ होतो नव्वद अंशाचं माप या ठिकाणी झालेलं आहे. मग आता बाजू पी क्यू वरून या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन कुठं होतो बघा, बाजू पी क्यू वरून हे बघा, हे नव्वद अंशाचा कोन या ठिकाणी झालेला आहे. या नव्वद अंशाच्या कोनाच्या सरळ समोरचा बिंदू म्हणजे इथं येते, इथं आपला शिरोलंब येईल हा. हे सुद्धा माप किती आहे बेटा? नव्वद अंश आहे. आणि या बाजू पी आर वरून आपल्याला या ठिकाणी या क्यू बिंदू पासून बाजू पी आर वर शिरोलंब काढायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी इथं नव्वद अंश कोन होणारा, इथून जर गृहीत धरलं तर हे सरळ नव्वद अंशाचा कोन होते बेटा. अशा अशा प्रकारे बघितल्यानंतर नव्वद अंशाचा कोन होते. मग नंतर या बिंदूला आणि या इकडच्या बिंदूला आपण काय करायचं, जोडून घ्यायचं. अशा प्रकारे आपण या ठिकाणी इथे शिरोलंब काढत आहोत.
हा शिरोलंब काढला बेटा आणि याला नाव दिलं आपण, हा पी एस झाला, हा क्यू टी झाला आणि हा आर यू झाला या ठिकाणी. आणि याचं माप सुद्धा किती आहे, नव्वद अंश. आणि हे तीनही शिरोलंब ज्या ठिकाणी एकमेकांना छेदलेले आहेत बेटा, याला आपण या बिंदूला नाव द्यायचं ओ हे नाव द्यायचं असते, लक्षामध्ये ठेवा. ज्या ठिकाणी शिरोलंब एकमेकांना छेदलेले असतात त्या बिंदूला, संपात बिंदूला ओ हे नाव द्यायचं असते. अशा प्रकारे लंबकोन त्रिकोण काढायचा आणि त्याचा शिरोलंब काढायचा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्या बाजूचा समोरचा जो कोन आहे, शिरोबिंदू आहे, त्या शिरोबिंदूपासून याचं माप कसं असलं पाहिजे, तो लंब रेषाखंड असला पाहिजे, म्हणजे सरळ रेषा आली पाहिजे या समोरच्या बिंदूवरून या रेषावर इकडच्या. अशा प्रकारे हे काढायचं असते. आता आपण दुसरा त्रिकोण एस टी व्ही हा एक विशाल कोन त्रिकोण काढा व त्याच्या मध्यगा काढून त्यांचा मध्यगा संपात दाखवा. आता या ठिकाणी विशाल कोन त्रिकोण म्हणजे नव्वद अंशापेक्षा मोठा कोन काढायचा बेटा, एक कोन, एक कोन नव्वद अंशापेक्षा मोठा असला पाहिजे. अशा प्रकारे आपण इथं विशाल कोन त्रिकोण काढूयात. या त्रिकोणाचं नाव आहे ए बी सी. आता काय करायचं, त्याच्या मध्यगा काढायच्या. मध्यगा म्हणजे कशा काढायच्या बेटा, मध्यगा म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे, मध्यगा म्हणजे या त्रिकोणाच्या ज्या बाजू आहेत त्या बाजूचा मध्यबिंदू काढायचा. मध्यबिंदू कसा काढायचा, एकतर आपण याला लंब काढून सुद्धा काढू शकतो आणि एकतर या या बाजूला काय करायचं, या बाजूचं माप घ्यायचं आणि हे माप घेऊन, हे माप किती आहे, सतरा अठरा सेंटीमीटर आहे, तर नऊ सेंटीमीटरला काय असेल याचा मध्यबिंदू असेल. मग या बाजूचा मध्यबिंदू आणि आपला समोरचा शिरोबिंदू यांना काय करायचं, जोडून घ्यायचं. हे झाली मध्यगा, ही झाली मध्यगा. या मध्यगेला नाव देऊयात ए डी. तसंच ए बी जी बाजू आहे त्रिकोणाची, या बाजूची सुद्धा लांबी मोजायची आणि ही लांबी किती आहे बघा बेटा, ही आपल्या स्केलनुसार सोळा सेंटीमीटर आहे, तर आठ सेंटीमीटरला या ठिकाणी आपण मध्यगा काढू शकतो, आठ सेंटीमीटरवर. आणि मग हा जो बिंदू आहे, हा बिंदू आणि हा समोरचा शिरोबिंदू सी जो आहे याला जोडून घ्यायचं बेटा स्केलच्या साहाय्यानं.
आणि याला नाव द्यायचं ई, म्हणजेच सीई झाला आहे. आता पुढचा, आता एसी ही जी बाजू आहे त्रिकोणाची, या एसी बाजूचं सुद्धा या ठिकाणी अर्ध जे माप आहे त्या अर्ध्या ठिकाणी मध्यावर म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस सेंटीमीटर माप आहे याचं. अठ्ठावीस सेंटीमीटरचं अर्धा भाग होते चौदा सेंटीमीटर. मग ह्या भागाला चौदा सेंटीमीटरच्या भागाला आणि या बी या बिंदूला काय करायचं असते, जोडून घ्यायचं असते बेटा, आणि याला नाव द्यायचं एफ. आता हे बाजू एसी वर मध्यगा कोणती आहे, बी एफ आहे. बाजू बीसी वर मध्यगा कोणती आहे, एडी आहे. आणि बाजू एबी वर मध्यगा कोणती आहे, सीई आहे. अशा प्रकारे या तीन मध्यगा काढलेल्या आहेत आणि या तीनही मध्यगांचा संपात बिंदू मध्यगा संपात, या संपात बिंदूला काय म्हणायचं, मध्यगाच्या संपात बिंदूला मध्यगा संपात म्हणतात आणि शिरोलंबाच्या संपात बिंदूला शिरोलंब संपात किंवा लंब संपात म्हणतात बेटा, हे लक्षामध्ये ठेवा. आणि या संपात बिंदूला काय नाव द्यायचं असते, जी नाव द्यायचं असते, जी, हे लक्षामध्ये ठेवा. आणि दुसरी एक बाब म्हणजे याचं जे माप आहे लेंथ ऑफ ए जी, हे माप या लेंथ ऑफ जीडी च्या दुप्पट असते बेटा, लक्षामध्ये ठेवा. आणि तसंच लेंथ ऑफ जीसी हे माप लेंथ ऑफ ईजी च्या दुप्पट आहे. तसंच लेंथ ऑफ बीजी हे माप लेंथ ऑफ जीएफ च्या दुप्पट आहे. म्हणजे या तीन तीन मध्यगाचा जो मध्यगा संपात आहे, या मध्यगा संपातच्या ठिकाणी जे दोन या ठिकाणी रेषाखंड तयार होतात, त्या दोन रेषाखंडापैकी एक रेषाखंड हा दुसऱ्या रेषाखंडाच्या दुप्पट असतो, तसंच एक रेषाखंड हा दुसऱ्या रेषाखंडा रेषाखंडाच्या निमपट असतो. म्हणजे यांचं प्रमाण दोनास एक हे प्रमाण असते बेटा, हे लक्षामध्ये ठेवा, दोनास एक. म्हणजेच याचं माप लेंथ ऑफ एजीचं माप समजा दहा सेंटीमीटर असेल तर लेंथ ऑफ जीडीचं माप असेल दहाच्या अर्ध म्हणजेच पाच सेंटीमीटर. आणि तसंच त्याच प्रकारे लेंथ ऑफ जीएफचं माप समजा तीन सेंटीमीटर असेल तर लेंथ ऑफ जीबीचं माप किती असेल, तीन दोन्ही सहा सेंटीमीटर असेल. तसंच लेंथ ऑफ इजीचं माप समजा चार सेंटीमीटर आहे तर लेंथ ऑफ जीसीचं माप किती असेल, आठ सेंटीमीटर असेल. हे बाब हे मध्यगाच्या बाब संदर्भामध्ये आपण लक्षामध्ये ठेवायची. आता पुढची बाब आहे त्रिकोण एल एम एन हा एक विशाल कोन त्रिकोण काढा, त्याचे सर्व शिरोलंब काढा, संपात बिंदू ओ ने दाखवा. आता विशाल कोन त्रिकोण काढायचा आहे, परत इथल्यासारखाच आपण याला नाव देऊयात एक्स, वाय आणि झेड. आता आपल्याला शिरोलंब काढायचं म्हणते बेटा. शिरोलंब म्हणजेच या बाजूच्या समोरच्या शिरोबिंदूहून या बाजूवर काढलेला लंब रेषाखंड काढायचा. म्हणजे एक्स या शिरोबिंदूपासून या वाय झेड वर जर लंब रेषाखंड काढला तर वाय झेड वर येईल का बेटा? येणार नाही. म्हणजेच या वाय झेड ला आपल्याला थोडंसं पुढे लांबून घ्यावं लागेल. ते आपण असं डॉट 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 अशा प्रकारे दाखवूयात आपण या ठिकाणी इकडं. मग आता आपल्याला या ठिकाणी या एक्स बिंदूवरून इकडे सरळ शिरोलंब काढता येतो. एक उभी रेषा म्हणजे सरळ नव्वद अंशामधली उभी रेषा म्हणजेच काय असतो? शिरोलंब असतो बेटा. तो शिरोलंब आपण असा काढूयात या ठिकाणी. आणि याचं माप किती असते? नव्वद अंश असते, लक्षात ठेवा. आणि संपात बिंदू काय कशाने दाखवायचा आहे? ओ न दाखवायचा आहे. आपण या शिरोलंबाला नाव देऊयात डब्ल्यू किंवा पी नाव देऊयात, पी. आता आपल्याला काय करायचं, या एक्स झेड या एक्स झेड या बिंदूचा समोरचा बिंदू कोणता आहे? वाय बिंदू आहे. समोरील शिरो शिरोबिंदू कोणता आहे? वाय बिंदू आहे. मग या वाय बिंदूवरून आपल्याला एक्स झेड वर एक लंब काढायचा आहे बेटा. एक्स झेड वर तो कसा काढायचा? याचं माप नव्वद अंश कुठे येईल बघा बरं बेटा. हा झाला या ठिकाणी लंब काढला आपण आणि याला वाय नाव देऊयात, हे वाय नाव आहे. आणि एक पी होतं, इकडच्याचं नाव क्यू. आता काय करायचा, या बिंदू या रेषा या बाजूवर काढला त्रिकोणाच्या एक्स झेड बाजूवर लंब काढला आणि वाय झेड बाजूवर लंब काढला. आता कोणत्या बाजूवर राहिला? एक्स वाय बाजूवर लंब काढायचा शिल्लक राहिला आपला. मग एक्स वाय बाजूची समोर समोरील शिरोबिंदू कोणता आहे? झेड शिरोबिंदू आहे. मग या बाजूवरून झेड शिरोबिंदूवर आपला शिरोबिंदू काढाय लंब काढायचा आहे. मग तो लंब कसा निघेल, तर आपल्याला या एक्स वाय ला सुद्धा काय करावं लागते बेटा, पुढं वाढवून घ्यावं लागते.
आता या एक्स वाय जी बाजू आहे जी आपण इकडे वाढवलेली आहे, या एक्स वाय या बाजूवर इकडच्या बाजूने काय होईल, हा लंब पडेल. आता हे जो आपला कोनमापक आहे तो कोनमापक नव्वद अंशाचा सरळ ठेवला आणि ह्या कोनमापकाची खालची जी संदर्भ रेघ आहे ती संदर्भ रेघ आपण या बाजूवर ठेवली आणि हा बिंदू नव्वद अंशाचा सरळ ठेवलेला बेटा. नव्वद अंशाचा सरळ ठेवल्यानंतर आपला इकडं शिरोलंब कुठे येईल तो त्या ठिकाणी आपण एक बिंदू स्थापित केला आणि या बिंदूला आणि या झेड बिंदूपासून काय काढला, एक लंब काढला. तर तो लंब कुठे जाईल बेटा बघा बरं, हे इकडं आला लंब आपला या बिंदूपासून काढलेला, या बाजूला काढलेला लंब इथं आला बेटा इथं, आणि या बाजूच्या लंबाला सुद्धा आपण काय करायचं आता वाढून घ्यायचं. म्हणजे हे तीनही बाजूचे शिरोलंब आपल्याला या ठिकाणी म्हणजेच संपात बिंदू ओ या ठिकाणी एकमेकांना छेदलेले दिसेल बेटा. कोणत्या ठिकाणी हे बघा, हे याला वाटल्यास आपण लाल पेन दाखवूयात म्हणजे तुम्हाला कळेल. म्हणजे ओ हा संपात बिंदू या ठिकाणी इथे आलेला आहे ओ, म्हणजेच या त्रिकोण आपला जो होता एक्स वाय झेड, या त्रिकोण एक्स वाय झेड विशाल कोन त्रिकोण होता, विशाल कोन त्रिकोणाचा शिरोलंबाचा संपात बिंदू त्रिकोणाच्या बाहेर येतो हे आपल्याला या ठिकाणी असं समजलेलं आहे. म्हणजेच एक्स वाय झेड बाजूवरचा आपला शिरोलंब कसा आहे बघा, हे एक्स पी जो आपण काढला होता तो पुढे आपल्याला लांबत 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 खाली न्यावा लागला, म्हणजे आपल्याला याचा संपात बिंदू काढण्यासाठी. तसंच एक्स वाय या एक्स वाय या बाजूवरचा आपला शिरोलंब जो होता तो शिरोलंब कुठं काढावा लागला आपल्याला, एक्स वाय बाजूवरला शिरोलंब शिरोलंब हा काढला आपण इकडं, हे इथं आला होता आणि याला सुद्धा आपण पुढे पुढे नेलेलं आहे. या बिंदूचं नाव आहे पी आणि या बिंदूचं नाव आहे क्यू, या बिंदूचं नाव आहे झेड आणि हे आर आहे समजा. तर हा बिंदू झेड पासून काढलेला बिंदू झेड पासून काढलेला शिरोलंब आहे, इथं आपला शिरोलंब निघतो, परंतु या तिघांचा संपात बिंदू काढण्यासाठी पुढे पुढे आपण याला लांबवलेला आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे शिरोलंबा तिन्ही शिरोलंब या ओ बिंदूमध्ये एकमेकांना एक संपाती आहेत. असं हा हा बिंदू कोणता आहे मग याचा शिरोलंब संपात बिंदू आहे. अशा प्रकारे आपण हे चार प्रश्न सोडवलेले आहेत. हा ही आकृती काढणे थोडंसं महत्वपूर्ण आहे, तुम्ही समजून घेणं महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे चार प्रश्न सोडवलेले आहेत. उर्वरित प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये सोडूयात. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.